कृपा टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक विधानसभेतील आमदार निलेश राणेंचं भाषण सुरू व्हायच्या आधी घाबरलो होतो असा किस्सा मंत्री उदय सामंत यांनी सांगितला आमदार निलेश राणेंच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात ते बोलत होते आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की उद्या अधिवेशन आहे आणि अधिवेशनाचं भान ठेवून माझा वाढदिवस त्या दिवशी साजरा नाही झाला तरी चालेल तुम्ही साजरा करणार असाल तर तुम्ही साजरा करा परंतु मी विधानसभेत जाणार आहे हे सांगणारा दोनशे अठ्याऐंशी आमदारांपैकी पैकी पहिला आमदार जर कोण असतील तर ते निलेश राणे असतील पण मी देखील गेली पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये काम करतोय पण कार्यकर्त्यांच्या आग्रह असेल कार्यकर्त्यांच्या इच्छे असेल अनेक कार्यक्रम मला देखील विधानसभेचं अधिवेशन सोडून करावे लागले पण निलेशी आजच्या कार्यक्रमानंतर माझ्या मनामध्ये देखील मी बदल करून घेतलेला आहे की भविष्यामध्ये विधानसभेचं चा अधिवेशन चालू असताना वैयक्तिक कुठचा जरी कार्यक्रम असला तरी विधानसभेमध्ये खाडा टाकायचा नाही हा तुम्ही निर्माण करून दिलेला आदर्श हा फक्त तुमच्या पुरता मर्यादित नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपुरता आहे म्हणजे दोनशे सत्याऐंशी आमदारांपुरता मर्यादित आहे आणि म्हणून मला असं वाटतं एक चांगलं नेतृत्व मी मगाशी राणेसाहेबांना देखील सांगितलं आणि जे खरं आहे ते बोलायला कोणाच्या विचाराची आवश्यकता आहे कोणाच्या भीतीची आवश्यकता अशातला भाग नाही मी देखील वीस बावीस वर्ष आज विधानसभेमध्ये काम करतोय परंतु गेले दोन आठवडे मी राज्याचा मंत्री आहे नितेशजी देखील मंत्री आहेत आमच्यावर जी जबाबदारी पडते ती आम्ही पार पाडतो परंतु विधानसभेचा आमदार म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये कसा निधी आणला पाहिजे हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर प्रामाणिकपणानं सांगतो की ते देखील निलेशजींकडनं शिकलं पाहिजे जी पहिलं भाषण जेव्हा तुमचं सुरू झालं ते विधानसभेच्या बाहेरची तुमची वाटणं ऐकलेली होती त्याच्यावर मी देखील घाबरून होतो पण तुमचं भाषण ऐकल्यानंतर खऱ्या अर्थानं बॅरिस्टर नागपेंची प्राध्यापक मधुगंडपतींचा वारसा तुम्ही विधानसभेमध्ये चालू शकता इतकं भाषेवरच प्रभुत्व आम्हाला सगळ्यांना बघायला मिळालं मी आजही सांगतो राज्याचा मंत्री म्हणून मी काम करतोय तीन वेळा चार वेळा राज्याचा मी मंत्री राहिलोय परंतु ज्या पद्धतीनं काही विषय निलेशजींनी विधानसभेमध्ये प्रेझेंट केले दाखवले सरकार जरी आपलं असलं तरी सरकारला जाब विचारणारा आमदार कसा असतो हे देखील त्यांनी दाखवून दिलेलं आहे पहिल्या भाषणाला तर मला भीती वाटली होती, होती, होती। की मुख्यमंत्र्यांना तुम्ही जे प्रश्न विचारले होते त्याच्यावर मुख्यमंत्री कसे रिॲक्ट होतील हे सगळे बघत असताना तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी देखील शाबासकी दिली हे बघणारा त्याचा साक्षीदार मी आहे आणि म्हणून मला असं वाटलं की दत्ता सामंत जे सांगितलं की तीन महिन्यात जर तुम्ही पाच एसट्या आणू शकता तर पाच वर्षामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्याच एसट्या इकडे आणू शकता ही देखील खात्री माझी आहे आणि त्यांच्यामध्ये झालेला राणेसाहेब अमूलाग्र बदल हा आम्ही बघितलेला आहे ज्या पद्धतीने त्यांचं भाषण आहे ज्या पद्धतीनं शिंदे साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील यांच्याकडनं काम करून घेण्याची पद्धत आहे मी त्यांनी कुठचंही जरी भाषण केलं तरी शेवटी ते कुडाळ मालकांवरच येतात म्हणजे मुंबईवर भाषण केलं पुण्यावर केलं गडचिरोलीवर केलं चंद्रपूरवर केलं तर या सगळ्याचा शेवट ते माझ्या कुडाळ आणि मालवण मतदारसंघाला निधी मिळावा ही प्रामाणिकपणाची भावना निलेशजींची असते आणि हे आम्ही देखील शिकण्यासारखं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की मगाशी कुणीतरी सांगितलं की मी प्रोटोकॉल व्हिडिओकॉल पाळतो मी आज प्रोटोकॉलसाठी आलो नाही मी फक्त राणे कुटुंबियांच्या प्रेमापुटी आलोय आणि निलेशजींच्या प्रेमापोटी आलेलो आहे त्याच्यामुळे राजशिष्टाचार प्रोटोकॉल हे राजकारणामध्ये फार मोठे मिळत असतात पण त्याच्या पलीकडे जाऊन देखील फार मोठे संबंध निर्माण झालेले असतात आणि त्याच आज मी निलेशजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं आलो मगाशी निलेशजी मी असं म्हटलं की आज बऱ्याच वर्षानंतर राणेसाहेबांशी खऱ्या अर्थानं गप्पा मारण्याची संधी मिळाली राणेसाहेबांची वागण्याची पद्धत राणेसाहेबांना अनुभवलं आणि अनेक कित्येक वर्ष पण राणेसाहेब मगाशी बोलताना असं म्हणाले की उदय आहेच कसा आहे परंतु राणेसाहेब हे जे काही आम्ही जे शिकलो ते तुमच्यामुळेच शिकलो कारण आजच्या गप्पात हे सिद्ध झालं की राज्याचे मुख्यमंत्री राणेसाहेब होते देशाचे केंद्रीय मंत्री राणेसाहेब होते परंतु आज आमच्या बरोबर जे गप्पा मारत होते ते एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गप्पा मारत होते आणि तोच कार्यकर्ता निलेशजी आणि नितेशजींमध्ये आम्ही टिकलेला बघतो हे महाराष्ट्राचं आणि सिंधुदुर्गाचं भूषण आहे त्याच्यामुळे आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम पूर्वसंध्येला जरी असला तरी देखील तुम्ही या कार्यक्रमात देखील एक आदर्श देत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व काय होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं सुराज्य आणण्याचा प्रयत्न केला आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील यांचं व्यक्तिमत्व आपल्या देशाला प्रेरणादायी कसं होतं हे देखील आपण वाढदिवसाच्या निमित्तानं दाखवणारा कार्यक्रम मतदारसंघामध्ये आणला आहे हे देखील आहे होत्र वाढदिवसाच्या निमित्तानं होणारे महाराष्ट्रातले कार्यक्रम देशातले कार्यक्रम तुम्ही आम्ही सगळ्यांनीच बघितलेले आहे आणि त्या कार्यक्रमानंतर आठ दिवस त्या कार्यक्रमाच्या ब्रेकिंग न्यूजच जा झालेल्या आहेत त्या देखील आपण बघितलेल्या आहेत परंतु पुढच्या पिढीला आपल्या कार्यकर्त्यांना आपण ज्या पक्षामध्ये काम करतो आपण ज्यांचा विचार मांडतो त्या आदर्श असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श हा कायमस्वरूपी त्यांच्या डोळ्यासमोर असला पाहिजे ही भावना घेऊन आजचा आपण कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय त्याबद्दल देखील आपला एक सहकारी म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो खरंतर मागच्या वेळी देखील व्यासपीठावर राणेसाहेब असताना मी कार्यक्रम अर्ध्यावर सोडून गेलो होतो आज देखील राणेसाहेब तुम्ही कार्यक्रमाला आहात खरं तर मी आपली जाहीरपणाने या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो कारण उद्या माझ्या मतदारसंघामध्ये उपमुख्यमंत्री येत आहेत आणि तो कार्यक्रम असल्यामुळे त्याचं नियोजन बघण्यासाठी ही दहा वाजताची बैठक मी रत्नागिरीमध्ये के आयोजित केलेली आहे त्या बैठकीला मला उपस्थित राहायचं आहे आणि म्हणून दुसऱ्यांदा कार्यक्रमात सोडून गेल्यानंतर देखील राणेसाहेब माझ्यावर रागवणार नाहीत हे खात्री बाळगतो पुन्हा एकदा दिनेश जी तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या आणि राणे कुटुंबियांच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या आशा आकांक्षा परमेश्वराने पूर्ण कराव्यात या ईश्वरा चरणी प्रार्थना करतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा महाचॅनल कोकण साटलाईन सर YouTube चॅनल